मित्रांनो, आज आमच्या घरी गणपती बाप्पा येणार आहेत, तर आज आम्ही ही तयारी केलेली आहे आणि आता आम्ही जात आहोत गणपती बाप्पाला आणायला.
मित्रांनो, Malvani Mulagi चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आता सबस्क्राईब करा, व्हिडिओजना लाईक करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. Thank you.
मित्रांनो, असे म्हणतात की आमची गौर वाघाने पळवली आहे. गौर म्हणून आम्ही ह्या हळदीची पूजा करतो. चला गणपती बाप्पाला आणायला.
मोरया.
1 2 3 4 1 2 3 4 मंगलमूर्ती Ganpati Bappa.
Ganpati Bappa मंगल मूर्ती.
मित्रांनो, आता आमच्याकडे भटजी काका आले आहेत पूजा करण्यासाठी.
नावाच्या भक्तांनी प्रार्थना करा, मी मंत्र म्हणणार. ओम यज्ञेन यज्ञमयन्ते निवासानि धर्माणि प्रथमान्नासन तेन समयमाना यत्र सज्जे समन्वय साध्याय संते निवा. ओम अलंकाराध्यक्षतां समर्पयामि. पाणी घ्या, फुल घ्या, पाकळ्या सर्व घातलेलं नुसतं घातलेलं आहे, होय की नाही? त्याला हळद कुंकू संपूर्ण पूजा केलेली आहे. हा.
आता पूजा झालेली आहे. आता आम्ही सगळेजण गणपती बाप्पाच्या पाया पडणार आहोत. आता आम्ही गणपती बाप्पासाठी मोदक करत आहोत आणि हे सगळे सर्वांनी मिळून मोदक केले आहेत. हे बघा.
तर मित्रांनो, हे असे सुंदर मोदक बनवलेले आहेत. असे आम्ही आता अनेक मोदक तयार करत आहोत बाप्पांसाठी.
हे मोदक आता आम्ही उकडायला ठेवणार आहोत.
मोक्षदा, तू हे काय बनवते?
मोदक.
तुला येतं मोदक बनवायला?
हा.
कोणी शिकवलं तुला?
मम्मीनी.
ओके, व्हेरी गुड, बनव बनव.
मित्रांनो, आता आम्ही गणपती बाप्पासाठी मोदक केलेले आहेत.
दा
आता दुसरी पंगत बसली आहे जेवायला.
इकडे बघा.
केलं
स्टार्ट.
तर म्हणजे आपण बघू शकता की तिसरी पंगत इथे जेवायला बसलेली आहे. दोन पंगतीचं पहिलं जेवण झालेलं आहे आणि इकडे बसलेलं आहे तिसरी पंगत, बघू शकता तुम्ही.
मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, सरसोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे सदना, संकष्टी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती ओ श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लवभोवती विक्राळा ब्रह्मांडी माळा, विषय कंठ काळा त्रिनेत्री ज्वाळा, लावण्य सुंदर मस्तकी बाळा, तेथून या निर्मळ वाहे झुळझुळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. तुझीचे उदळण नीलकंठ निळा, ऐसा शंकर शोभे तुम्हा वेताळा. जय देव जय देव जय श्री शंकरा हो स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. देवी दैत्य सागर मंथन कै केले, कामाची अवतीत हळहळता पडले, पेशवा असुरपणे प्राशन केले, नीळकंठ नाव प्रसिद्ध झाले. जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओवाळू भावारती ओवाळू तुझ गौरा. जय देव जय देव. व्याघ्रांबर परिवर्ण सुंदर वर्णारी, पंचानन मनमोहन भूषण सुखारी, षटकोटीचे वीर दुर्गे दुर्घटवारी तुझ बिन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी, वारी वारी जन्म मरणाचे वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देव जय देव. त्रिभुवनी भूमी पाता तुझैसे नाही, चारी कमले परंतु न बोले काही, काही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावक रवराही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देव. प्रसन्न वदने प्रसन्न होती विघ्नाशा, क्लेशापासून सोडी तोडी अवकाशा, अंबे तुझ वाचून कोण पुरतील आशा, नरहर झाला पद पंकज लेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी ओ दैत्यासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय जय देव. युगे 28 विटेवरी उभा, वामांगी रखुमाई दिसे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी परब्रह्मा लेखा, करणी वाहे भीमा उद्धरी सखा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. तुळशी माळा गळा कंठे मुलकंठी, काचे पीतांबर कस्तुरी ललाटी. देव सुरवर निकेती भेटी, करुण हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. धन्य वेणुदा तुळशीचा पारा, सुवर्णाची कमळे वनमाळा गळा. जाई रखुमाबाई आणि या सकळा, ओवाळी तो राजा विठोबा सावळा. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. ओवाळू आरत्या कुरवंड्या येती, चंद्रभागेमध्ये तुळशीला देती.
Slowly slowly.
दिल्या पताका वैष्णव नाचती, पंढरीचा महिमा द्वारकेचा महिमा कर्णावाची. जय देव जय देव जय पांडुरंगा, ओ हरी पांडुरंगा. रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा, पावे जीवलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, ओ साधू जन येती, चंद्रभागेमध्ये विठ्ठलावरी करळ ठेवूनी वाट मी पाहे, देवा वाट मी पाहे. हे गो विठ्ठले माझे माऊली रे, हे गो विठ्ठले माझे माऊली रे. आलिया गेलिया हाती झाडी निरोप, आलिया गेलिया हाती झाडी निरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा माय बाप, माझा माय बाप. हे गो विठ्ठले माझे माऊली रे, हे गो विठ्ठले माझे माऊली रे. पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला, पिवळा पीतांबर कैसा गगनी झळकला. गगनावर बैसोनी दिवे भावे ओवाळी. हे गो विठ्ठले माझे माऊली येई हो विठ्ठले माझे माऊली रे. असो नसो भाव आम्हा तुझी ठाया, असो नसो भाव आम्हा तुझी ठाया. कृपा दृष्टी पाहे, कृपा दृष्टी पाहे माझा पंढरी राया, माझा पंढरी राया. करीन चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे अलिंगन आनंद पूजन भावे ओवाळीन मने नमा. त्वमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव सर्वं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतिस्वभावात् करोमि यद्यं सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि. अच्युतं केशवं राम नारायणं कृष्णदामोदरं वासुदेवं श्रीधरं माधवं गोपिकावल्लभं जानकीनायकं रामचन्द्रं हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
रामचंद्रं भजे.
मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया मोरया. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोळी, फणींद्र माता मुक्ती जळावी. कारुण्य सिंधू भवदुःखहारी, तुझ विन शंभो मज कोण तारी. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करू काय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा तू घाल पोटी.
ज्या ज्या ठिकाणी
मन जाय माझे त्या त्या ठिकाणी निज रूप तुझे. मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही.
अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा सद्गुरु ज्ञानेश्वर. गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
मोरया, मोरया.